हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzz मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, yog yogeshwar jai shankar ही मालिका एका निर्णायक वळणावर आली आहे आणि त्या मालिकेची संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे, म्हणजेच निर्माता चिन्मय उदगीरकर आणि पार्वती आणि बाळशंकरच्या भूमिकेत असलेले उमा आणि आरुष. नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे rajshri marathi showbuzz मध्ये. कसे आहात?
Thank you.
Thank you.
Thank you
खूप छान
कसे
so much.
आहोत.
आहात सगळे? <laughs>
<chuckles>
तर जसं की उमाच्या डोहाळे जेवणाचा एक ट्रॅक आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि सध्या सोशल मीडियावर ना ते BTS आणि ते फोटोज इतके तुफान व्हायरल होत आहेत ना, आणि आई मुलाचा जो काही बॉन्ड आहे तो एकदम उत्तम दिसून येतोय. आरुष आणि उमा, त्याबद्दल काय सांगाल?
मला वाटतं कॅरेक्टरचा जे ज्याच्यासाठी पार्वतीबाईंनी इतके वर्ष वाट बघितली होती, जाता जाता शंकर ते कार्य पूर्ण करतोय, त्यामुळे तो त्या सगळ्यांसाठीच त्या म्हणतात, पार्वतीबाईंचं एक वाक्य आहे की तू एका हाताने देतोयस आणि दुसऱ्या हाताने काढून घेतोयस, म्हणजे तू मला मुलं देतोयस पण त्याचबरोबर माझं पहिलं मूल कायम तूच राहशील, असं त्यांचं वाक्य आहे. त्यामुळे तो सोडून चाललाय ह्याचं एक थोडंसं दुःख त्यांना आहे. त्यामुळे असा काय म्हणू, थोडंसं दुःख, थोडासा आनंद अशा त्या मनस्थितीत आहे.
येस.
आणि मला वाटतं हे सगळे सीन करत असताना आम्ही सगळे त्यातनं गेलोय. खरे महाराज जेव्हा अंतापूर सोडून जात असतील तेव्हा त्यांच्या घरावर काय सगळं आलं असेल प्रसंग, ते आम्ही अक्षरशः अनुभवतोय. कारण इमोशनली प्रत्येक सीन इतका जड होता. महाराजांशी बॉन्ड आहेच, पण त्याचबरोबर आमचा आरुष बरोबर वेगळा बॉन्ड होता. अगदी पहिल्या दिवसापासून तो आमच्या बरोबर आहे.
येस.
त्यामुळे हे सगळे सीन करताना आम्ही खूप भावूक झालो, आम्ही खूप इमोशनल झालो. आणि अक्षरशः तुला सांगते मी, ग्लिसरीन न घेता आम्ही रडलोय. जे काही रडणं तुम्ही बघाल ते खरं खरं झालंय, इतके आम्ही ते सीन अटॅच्ड होऊन केलेत. आणि तो मला वाटतं क्लायमॅक्सच होता. पार्वतीबाईंची जी इच्छा होती त्याच्या, आणि तो डोहाळ जेवणाचा सोहळा इतका सुंदर साजरा झाला प्रोडक्शन चॅनेल सगळ्यांच्या मेहनतीने, की त्याचं फळ म्हणून ते व्हायरल होत आहेत आज फोटोज आणि जे काही सीन झाले ते बघायला मिळेल.
खरंय, अगदीच. आणि आरुष, ते इतकं नॅचरल वाटत होतं आम्हाला बघताना. तुला किती मजा आली हा सीन शूट करताना?
म्हणजे खूप मजा आली. आधी पहिल्या दिवशी जेव्हा मी भेटलो तेव्हा हिला मूल नव्हतं, आता डायरेक्ट सिरियल मध्ये मूल आलं, लहान लहान मुलं डायरेक्ट.
<laughs>
<laughs> त्यामुळे ते बघायला भारी वाटलं, सीन पण करायला खूप मज्जा आली.
येस.
तो
येस. आणि सोशल मीडियावर तुमचे फोटोज खूप व्हायरल होत आहेत, तुला असे काय पर्सनली कमेंट्स आले त्यावर?
नाही, माझ्याकडे नसतं, माझे बाबा हँडल करतायत मला.
ते बाबा हँडल करतात, पण खूप चांगला प्रतिसाद आहे.
अच्छा.
आणि आरुषला सुद्धा आणि मला सुद्धा खूप डीएम्स आलेले आहेत, बाबांकडून कळतं त्याच्या मला.
येस.
खूप लोकांना हा ट्रॅक आवडतोय, म्हणजे अगदीच.
येस. चिन्मय, तुला विचारायला आवडेल की आता मोठ्या शंकर महाराजांची चाहूल लागते आणि ह्या ट्रॅक बद्दल एकंदरीत काय सांगायला आवडेल?
आता खऱ्या अर्थाने महाराजांच्या लीला ज्या प्रसिद्ध आहेत, सगळ्यांना माहिती आहेत, भक्तगण ज्ञात आहेत, तो सगळा खरा प्रवास हा सुरू होणार आहे. आमचा निर्माता म्हणून आणि हाच प्रयत्न आहे की हा अत्यंत ज्या पद्धतीने लोकांच्या मनात आहे, प्रत्येक अध्याय वाचल्यानंतर, गीतेचा अध्याय वाचल्यानंतर लोकांनी तो मनामध्ये त्याची जी काही निर्मिती करून ठेवलेली आहे त्या पद्धतीनेच तो व्हावा. आणि हे होत असताना जे आम्ही बालशंकरच्या पण ट्रॅकमध्ये गेलो होतो की अध्यात्म आणि प्रत्येक कृतीमागचा महाराजांचा से काय होता तो सर्वसामान्यांना सामान्य पद्धतीने कळावा, इतक्या सोप्या पद्धतीने मांडण्याचा आमचा तो प्रयत्न असणार आहे. त्यामुळे खरोखर हे शिवधनुष्य आहे, पण महाराजांनी जसं बालशंकरचं धनुष्य आमच्याकडून पेलवून घेतलं तसंच पुढचा पण जो काय सगळा प्रवास आहे तो महाराज करून घेणार आहेत. कारण आम्हाला याची प्रत्येक वेळेस चाहूल मिळते, ही आम्हाला अनुभूती खरोखर महाराज सगळं करत आहेत आणि त्यामुळे हे त्या पद्धतीने होणार आहे. नक्कीच धावपळ त्यामुळे करावी लागते, कष्ट सोसावे लागतात, पण त्याचं फळ गोड असतं. ते इतकं गोड असतं की लोकांच्या ज्या प्रतिक्रिया या दोघांच्या फोटोजवरती किंवा या बालशंकर ट्रॅकवरती आम्हाला लाभल्या, त्याच्यामुळे आम्हाला कळतं खरोखर कष्टाचं फळ हे गोड आहे. आणि अशा पद्धतीने हा सगळा प्रवास पुढचा होणार आहे. त्यात ऑथेंटिसिटी असणार आहे, त्याच्यामध्ये खरं चरित्र असणार आहे, चरित्र पाठीमागचा हेतू, मुख्य महाराजांचं म्हणणं काय आहे, त्यांचा प्रचार त्यांच्या शिकवणीचा हा त्याच्यामध्ये मुख्य हेतू असणार आहे.
खरंय. आणि चिन्मय, जेव्हा मला सुरुवातीला कळलं होतं की चिन्मय उदगीरकर मालिकेची निर्मिती करतोय, खरं तर ही खूप जबाबदारीची गोष्ट आहे. आणि आता तू म्हणालास की टीम एकदम उत्तम जमून आली आहे सगळी टीम, तर त्या टीम बद्दल, त्यांच्यासोबतच्या एकंदरीत बॉन्डिंग बद्दल या क्षणी काय सांगायला आवडेल?
आधी असं वाटत होतं की हे सगळं आपण करतो आहोत म्हणून, की अरे ही जबाबदारी माझ्यावर दिली गेलेली आहे आणि मला हे करायचं आहे, पण हा मी पण त्यांनी मिटवला. आणि ही जी काही टीम सगळी जी त्यांनी दिलेली आहे ही त्यांची टीम आहे आणि त्यांनी निवडलेले सगळे रत्न आहेत. ज्या पद्धतीने आरुष आणि उमाचं कास्टिंग झालं, ज्या पद्धतीने टेक्निशियन सगळे सिरियलच्या प्रोसेसमध्ये या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह झाले, ज्या पद्धतीने लेखक आमचे संजय झनकर हे ज्या पद्धतीने या कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत, खरोखर हे त्यांनी निवडलेलं आहे आणि त्यांनाच हे कार्य करून घ्यायचं आहे. तर त्यामुळे त्यांनी हा त्यांचा परिवार बांधून ठेवलेला आहे. सरते शेवटी 6 महिन्यानंतर आमचा प्रत्येक सदस्य हा शंकरमय झालेला आहे आणि प्रत्येकाला महाराजांची अनुभूती त्याच्या त्याच्या पद्धतीने प्राज्ञेप्रमाणे मिळालेली आहे.
वा.
प्रत्येकाच्या मनात महाराजांचा निवास सुरू झालेला आहे आणि त्यामुळे हा महाराजांचाच कार्यक्रम आहे, महाराजांचं कार्य आहे, यातून सगळेजण ते करत आहेत. त्यामुळे हा एक छान परिवार महाराजांचा शंकर परिवार निर्माण झालेला आहे.
खरंय, खरंय. येस. आणि आरुष, तू जेव्हा पब्लिकमध्ये जातोस, म्हणजे तुझे चाहते तुझ्या समोर येत असतील, तुला काय अनुभव आलाय त्यांना जेव्हा तू पब्लिकमध्ये असतोस तेव्हा?
म्हणजे माझं सगळ्यात मोठी पब्लिक सोलापूरची शुभराय मठाच्या तिथले, म्हणजे जेव्हा मी त्या पब्लिक मध्ये गेलो तेव्हा अक्षरशः मी भीती वाटली होती मला.
वा.
रडायला लागला होता तो.
<laughs>
माणसं अशी डायरेक्ट अंगावर येत होती माझ्या, माझा असा मुंडकी पकडून मला भस्म काय लावत होते, त्यानंतर न सांगता हार काय घालत होते.
का? <laughs>
मला खूप भीती वाटलेली, रडायला लागलो होतो. पण नंतर नंतर आता महाराजांची इतकं पाहिल्यानंतर आता थोडस सवय झाली,
सवय झाली.
सवय.
कारण पहिला सगळ्यात जास्त हे होती ना, तिथे गर्दी होती आणि सगळे डायरेक्ट अंगावर येत होते, त्यामुळे तेव्हा रडलो होतो.
मला याबद्दल थोडंसं याबद्दल मला सांगायचंय आरुषबद्दल सुद्धा आणि एकंदर टीमच्या बद्दल सुद्धा, की बालशंकरची भूमिका मिळाल्यामुळे आरुषला अनेकांनी महाराजांचं रूपच मानलं आणि ते त्या पद्धतीने आरुषशी कनेक्ट होत होते.
येस. हो.
तर त्यांची ही भक्तीची भावना होती की त्याचा स्पर्श व्हावा, त्याचं दर्शन व्हावं. पण या सगळ्याचा परिणाम आरुष नावाच्या सामान्य मुलावर होऊ शकतो. त्याचं बालपण खूप लवकर संपू शकलं असतं, तो त्या मितीमध्ये जाऊ शकला असता कदाचित, पण त्याचे कुटुंबातले सगळेजण, आई बाबा आणि त्याचे या कुटुंबातले सगळेजण म्हणजे उमा असतील किंवा अतुल असेल, या सगळ्यांनी त्याला इतकं त्याचं छान बालपण जे आहे ते अजूनही अबाधित ठेवलेलं आहे. त्यामुळे त्याच्या मनावर इतकं छान बिंबवलं गेलं की लोक जेव्हा पाया पडायला येतात तेव्हा ते त्यांना सांगतो की माझ्या पाया पडू नका, महाराजांच्या पाया पडा, मी ती भूमिका करतो आहे.
वा वा वा.
तर हे जे काय आहे ना, हे या सगळ्या टीमचं, आमच्या या शंकर टीमचं सगळं कसब आहे, त्यांचं कर्तृत्व आहे.
येस येस येस, खरंच कौतुक तुझं आरुष. आणि आता जो आपण सीन शूट केलाय डोहाळे जेवणाचा, त्या सीन मधल्या मला काही गमती जमती सांग ना, तुझ्या आणि उमाताई मधल्या काय गमती जमती घडल्यात किंवा एक असा किस्सा काय घडलाय?
म्हणजे 9 महिन्यानंतर ते हे होतं, जेव्हा पहिला सीन होता ना आमचा, म्हणजे तिला पोट दुखायला लागलं, तर पोट मी आलो जस्ट असं, ती आज सीन करत होती, म्हणून उमाताईने एवढं काय खाल्लंय की हिचं पोट एवढं वाढलंय,
<laughs>
मला कळलंच नाही. मी सरांनी मला आत बोलवलं, पण मी आत आलो आणि पाहिलं तर उमाताईचं पोट एवढं का वाढलंय, म्हणलं काय पोट, हा म्हणलं आता डोळा जेवणाचा सीन आहे. मग तिकडे नंतर 9 महिन्यानंतरच्या सीन करताना सगळेच जण
ती मजा नको सांगू. तू मला काय भरवलंस डोहाळ्या जेवणाला?
<laughs>
बरं, कशात काय बुडवलंस ते सांग. त्याला मला भरवायचं होतं.
हा हा हा, मला ते ऐकायचंय. येस.
गोड कौतुक करतात पार्वतीबाईंचं, असा एक सीन होता. तर ते दिसत नव्हतं ताट, कॅमेऱ्याच्या खालती ताट होतं. त्यामुळे तू काय केलंयस सांग.
भजी घेतली,
वा.
वरणात बुडवून तिला खायला दिली
आणि नंतरच्या घासाला
कशा?
खीर आणि वरणात बुडवून त्याने ती भजी मला खायला घातली.
ऐक.
आणि मला अशी एक्सप्रेशन द्यायचे होते की काय वा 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 छान छान. त्यामुळे अशी भरपूर
<laughs>
आणि सेकंड डेला पापड खिरीत बुडवून दिला होता.
नाही आरुष, नाही रे, असं नाही करायचं.
हे परत खूप खूप मस्ती चालते त्याची.
आणि ह्याचं रिव्हेंज, ह्याचं रिव्हेंज.
आणि मला रडायचं होतं एक.
उमा, याचा रिव्हेंज घेतलास का तू, की घेणार आहेस, काय ठरवलंयस? घेणार आहे, घेणार आहे. येस.
<laughs>
सो आणि आता मालिकेत पण मोठ्या शंकर महाराजांची आपल्याला अनुभवायला मिळणार आहे आणि मालिकेचा एकंदरीत ट्रॅकच बदलतोय हळूहळू. महाराज हे सोडून जातात गाव, पण ह्या एकंदरीत ट्रॅक बद्दल काय अपील करायला आवडेल प्रेक्षकांना?
नाही, मुळात लोकांच्या भावना खूप जोडल्या गेलेल्या आहेत या ट्रॅकशी असं मी म्हणेन, कारण मला अनेक लोकांचे खरंच मेसेज आले की आता खरंच जाणार का शंकर सोडून? बरं, ज्या लोकांनी शंकर गीता वाचलेली आहे त्यांना उत्तर माहिती आहे याचं, पण ज्यांनी वाचली नाहीये आणि त्यांचे दोन मेन प्रश्न आहेत की आता तरी मार्तंड वंदना सुधारणार का आणि शंकर सोडून जाणार का? तर ही दोन्ही उत्तरं एपिसोड्समध्ये आपल्याला मिळतील जसं जसं एपिसोड पुढे जातील तसे. पण खरंच खूप इमोशनल ट्रॅक आहे हा सगळा आमच्या सगळ्यांसाठी. आता पार्वतीबाईंचं पण पूर्ण कॅरेक्टर अनालिसिस केला तर मातृत्वाच्या भोवती ते अख्खं कॅरेक्टर फिरतं. पहिल्या एपिसोडमध्ये त्या म्हणतात की मी काहीही करायला तयार आहे, कुठच्याही कळा भोगायला तयार आहे, पण मला हवंय. तर जाताना तो आशीर्वाद म्हणून बालशंकर त्यांना आशीर्वाद देतात की तुझी ती इच्छा पूर्ण होते. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं इमोशनल तर ती जर्नी आहेच जी प्रत्येकाने बघावी. आणि आता क्लिप घेणार की नाही हे सगळंच होईल एव्हिडंट, पण खरंच इंटरेस्टिंग एपिसोड वळणावर आहेत सगळे, त्यामुळे एकही एपिसोड तुम्ही चुकवू नका हे मी आवर्जून सांगेन, सगळ्या प्रेक्षकांना अपील करीन. आणि महाराजांचे भक्त असाल नसाल हा अख्खा प्रवास तुमच्यासाठी खूप छान असणार आहे इथून पुढे, तर एपिसोड नक्की बघा.
येस. आरुष, काय अपील करशील लाडक्या प्रेक्षकांना?
काय
काय सांगशील प्रेक्षकांना तू, म्हणजे बघ आपला हा ट्रॅक बघण्यासाठी?
तू काय अपील काय?
हा महाराजांचा जो ट्रॅक आहे, म्हणजे महाराज बरे करतात मग निघून जातात, तो जो ट्रॅक आहे ना तो करताना म्हणजे सीन मध्ये मला रडायला येत होतं. मग नंतर आता जाणार,
आरुष खूप रडलाय, खरा खरा रडलाय आणि आरुष सुद्धा रडलाय.
मग हे सीन करताना खूप मेहनत घ्यावी लागली आहे आणि हे सीन तुम्ही नक्की बघा. आणि सगळ्या अख्ख्या टीमनी एवढी मेहनत घेतली आहे की इकडून तिकडे सगळेजण पळत होते. म्हणजे आमचा एक सीन होता की मी चालत चाललोय, सगळे माझ्या मागून येत आहेत, तर तो सीन करताना सगळ्या सेटिंग वाले जे दादा आहेत ना त्यांना पूर्ण गाव सजवायचं होतं. मग त्यांची मेहनत, मग आम्ही जाणार, मग रांगोळीवरनं पाय देणार, मग परत त्यांना ती रांगोळी हे करावी लागणार. मग तेव्हा खूप मेहनत घेतली आहे सगळ्यांनी. की बघा तो एपिसोड.
पण ही किती आनंदाची गोष्ट आहे ना, म्हणजे आरुषला सगळ्याची जाणीव आहे की सगळी टीम मेहनत करते. ही खरं तर खूप कौतुकाची गोष्ट आहे.
तो त्याचा आणि आता सेटवरच्या स्पॉट दादांपासून ते डिरेक्शन टीम पर्यंत प्रत्येकाची नावं त्याला पर्सनली माहिती असतात, प्रत्येकाशी तो पर्सनली कनेक्ट होतो आणि त्याचं ऑब्झर्वेशन इतकं सुंदर आहे ना, मी म्हणलं तसं ते ती बालपणात एक जी क्युरिओसिटी असते तर ती त्याच्यात इतकी आहे. आज आम्हाला कदाचित काही गोष्टी माहिती नसतात, पण त्याला माहिती आहे की या लाईटचं काम काय आहे, मग हे कशाला इथे लावलं जातं, सगळं टेक्निकली तो खूप परफेक्ट आहे.
खरंय. येस.
ऑब्झर्वेशन छान आहे त्याचं.
येस. येस. आणि आम्ही सोशल मीडियावर फॉलो करतो, बरेचसे BTS viral होत असतात, आरुषची मस्ती असू दे किंवा सीनचे काही BTS असू दे.
हो.
खरंच तुझं कौतुक आहे आरुष. आणि चिन्मय, जाता जाता प्रेक्षकांना काय अपील करायला आवडेल मालिकेच्या ट्रॅकसाठी?
एक तर मुळात शंकर गीतेमध्ये बालशंकरचा ट्रॅक, चिमणाजी पार्वतीचा ट्रॅक फार कमी स्वरूपामध्ये मांडला गेलेला आहे. पण आमच्या लेखकाचं कौतुक की त्यांनी वेगळा रिसर्च करून त्या लोकांना भेटून या सगळ्या कथा ज्या आहेत त्या त्यांनी गोळा केल्या आणि ते दाखवल्या, त्यामुळे अप्रकाशित आहे. त्यामुळे मी प्रत्येकाला अपील करेन की जरी बालशंकरचा ट्रॅक संपला तरी प्रत्येकाने वूटवर जाऊन परत एपिसोड बघा. आणि तुम्हाला की महाराजांच्या महाराजांचं अध्यात्म आहे आणि महाराज सामान्य बालक नव्हतेच कधी, पण तरी सामान्य राहून असामान्यत्वाकडे, चैतन्याकडे कसं जायचं आणि मग एका छान वळणावर सगळं कसं सोडून द्यायचं, कारण सोडणं ही पण एक वेगळी कला आहे, तर तीही महाराज शिकवतात. त्यामुळे ते बघा, तुम्हाला ते कृष्णाप्रमाणे वाटेल. आणि दुसरी गोष्ट, आता पुढचं जे सगळं चरित्र येणार आहे ते तर शंकर गीतेलाच आम्ही अनुसरून ती प्रमाण म्हणून आम्ही करतो. त्या अलौकिक घटना, अलौकिक व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बालगंधर्व आहेत, मोठी आहेत, सरदार मिरीकर आहेत, अलौकिक माणसे ती सगळी, जी के प्रधान आहेत, हे सगळे म्हणजे अध्यात्माची कळस असणारी माणसे. आणि या प्रत्येक ट्रान्सफॉर्मेशन सामान्य माणूस ते आध्यात्मिक माणूस असं झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आत्ताच्या या कालखंडामध्ये असुरक्षित वातावरणामध्ये जर कोणाला खरोखर आत्मानंद घ्यायचा असेल तर त्यांनी हा एपिसोड, या मालिकेचा एपिसोड, पुढचा सगळा प्रवास नक्की बघावा. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, एक चेरी ऑन केक म्हणजे असं आहे की महाराज जेव्हा अंतापूर सोडून गेले, मधला जो इतिहास होता तो अप्रगट नाही आहे. आणि मग डिरेक्टली महाराज जेव्हा कैलास आणि सगळं करून जेव्हा पुन्हा सोलापुरामध्ये आले, तिथून पुढचा इतिहास गीतेमध्ये दिलेला आहे. पण हा जो मधला अज्ञाताचा प्रवास आहे, साधनेचा प्रवास जो आहे, त्याच्यात त्यांना स्वामींचे आलेले अनुभव, मग त्यांना साईबाबा भेटले, अनेक मातब्बर संत भेटले, प्रत्येक त्याने अनेक साधना केल्या, या सगळ्याचा गोषवारा आम्ही या मधल्या पूर्ण पॅच मध्ये दाखवणार आहोत, तो जो कुठेही आतापर्यंत प्रगट झालेला नाही. त्यामुळे शंकर भक्तांसाठी नक्कीच ही पर्वणी असणार आहे. त्यामुळे पुढचा कुठलाही एपिसोड प्लीज तुम्ही चुकवू नका.
खरंय.
आणि पार्वतीबाई म्हणतात की <clears throat> शंकरला निरोप देताना की तिथे स्वामीच्याकडे त्या सोपवतात आणि सांगतात की स्वामी तुम्हाला आता त्याची आई व्हायचं आहे. तेव्हा एक आई दुसरी मुलगा सोपवते आहे.
एका माऊलीकडून दुसऱ्या माऊली.
त्यामुळे स्वामींचा प्रवास आहे, शंकरचा प्रवास आहे, त्यांच्या आई मुलाच्या नात्याचा प्रवास आहे. त्यामुळे वेगवेगळ्या शेड्स आहेत नातेसंबंधांच्या. म्हणून तुम्ही नक्की पुढचे सगळे एपिसोड बघा, एका एपिसोड चुकवू नका. हीच सगळ्या शंकर भक्तांना कळकळीची विनंती.
खरंय. आणि हे सगळं ऐकून खरंच आता उत्सुकता लागली आहे मालिकेत काय पाहायला मिळणार याची. Thank you so much बोलल्याबद्दल आणि उमा आणि आरुष तुम्हाला ऑल the very best पुढच्या जर्नीसाठी. Thank you so much.
Thank you.
Thank you so much. Thank you.